आवाज येतोय का? बोला छत्रपती शिवाजी महाराज की. शिवरायांचं वाघ असं असत्यात, असा डरकाळी फोडायची असते बरं का. कधी बापाला विचारलं का हो? नाही विचारत आपण. आपण इतिहासातून काय घ्यायचं? तुम्हाला माहितीये, जगाच्या पाठीवरती पहिला राजा होऊन गेला जो शूर होता, वीर होता, पण त्याहीपेक्षा या राजाकडे एक अलौकिक गुण होता, तो म्हणजे चारित्र्य संपन्न. काय गुण? चारित्र्य संपन्न म्हणजे काय हो? चारित्र्य संपन्न म्हणजे काय? दुसऱ्याच्या स्त्रियांचा आदर करणारा राजा. आपण कधी आपल्या स्त्रियांचा आदर केला का हो? नाही करत. साहेब, दोन पोरं रस्त्याने जात असतात, समोरून एका मुलाची आई येत असते मित्राची, तर तो दुसरा त्या मित्राच्या आईला बघून म्हणतो, काय काकू कशा आहेत, तब्येत बिब्येत बरे आहे का? आणि घरी गेल्यावरती म्हातारी खुकलून खुकलून मरते, तर तिला औषध आणून देत नाही. एवढी दलिंदर पिढी आज या मातीमध्ये जन्माला आली. तेच पोरग बस स्टँड वरती जातं, कोणाची तरी बस येणार असते, एका बसमधनं 4-5 मुली खाली उतरतात. त्या बेण्याला वाटतं तिच्याकडे बघून आता आपण स्टाईल मारली पाहिजे, म्हणून हे बेनं काय करतं, गाडीवरती बसतं, स्टँड मध्ये जातं, त्या मुली खाली उतरतात, समोरून एक गाई जात असते, हे बेनं गाडीवर बसून त्या गाईच्या पाया पडतं आणि घरी गेल्यावरती म्हणतो, बाप म्हणतो, बाबा जा जरा गोट्यातला जनावराला चारा टाक. ते पोरग म्हणतो, हे आपण असली कामं करतो का? म्हणजे आपण काय करतोय, आपण दुसऱ्याच्या माईला इज्जत देतोय आणि रस्त्यावरच्या गाईला नमस्कार करतोय. ज्या दिवशी तुमच्या गावातली पोरं गोट्यातली गाय आणि घरातली माय या दोन गोष्टींना इज्जत देतील, त्या दिवशी हा देश प्रजासत्ताक होईल, त्या दिवशी हा देश मोठा होईल. बघा ना पोरांनो, मला सांगा, घरातली लाईटचं बल्ब कधी आपण फोडतो का रे? नाही फोडत. पण रस्त्यावरचा एकतरी बल्ब शिल्लक ठेवतो का रे? नाही ठेवत. तोंडानं सांगतात नाही ठेवत म्हणून. देश प्रजासत्ताक कसा व्हायचा रे? आपण काय घ्यायचं? चारित्र्य संपन्न म्हणजे काय? तर स्त्रियांचा आदर करणारा राजा. अहो, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे ज्यानं परस्त्रीला स्वतःच्या घरातली आई समजले. आपण समजले काय हो? मुलींनो, मी तुमच्या भावासारखा आहे, माझं एक वाक्य घेऊन जावा. मी फार वेळ बोलणार नाही, थोडाच वेळ घेणार आहे. माझं एक वाक्य तेवढे घेऊन जावा. ताईंनो, जर तुम्हाला कोणी हात लावला, जिजाऊच्या लेकी हात, जर तुम्हाला कोणी हात लावला तर तुम्ही आई ग करता कामा नये. जर तुम्हाला कोणी हात लावला तर तुम्ही आई ग करता कामा नये. पण ज्यानं तुम्हाला हात लावला ना, त्याला त्याचा बापच आठवला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा. अरे अरे तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, तलवारीपेक्षा तीक्ष्ण या नजरेची धार आहे, महाराष्ट्राची वाघीण तू भवानीचा वार आहे. अरे भगव्याची रक्षणी तू, भगव्याची रक्षणी तू, स्वराज्याची तू मेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. दुबळी समजू नको स्वतःला, तू जिजाऊंची लेख आहे. पोरं म्हणणार आल्यापासून सगळीजण पोरींच्याच बाजूने बोलायला, आमचं काय आहे का नाही? काय यांना पोरींनी पाकिट बिकीट जास्त दिले काय? मध्यंतरी मी पुण्याला कार्यक्रमाला होतो, कार्यक्रम सुटल्यानंतर एका माणसानं सहजच विचारलं की दादा तू नेहमी सांगत असतोस की स्त्रियांनी पुरुषांसाठी हे केलं, स्त्रियांनी पुरुषांसाठी ते केलं, एका वाक्यात पटवून सांग स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. आता लग्न झालेलं बरंच इथं पालकवर्ग आलाय, तुम्हाला घरात गेला विचारतात की नाही, सांग तू माझ्यासाठी काय केलंस. सासऱ्याला दोन कपाट द्यायला सांगितली होती, बेनाने एकच कपाट दिलं. त्याला सांगायचं स्त्रियांनी पुरुषांसाठी काय केलं. ऐका दादा, हात तिचे आहेत, हात तिचे आहेत, पण बांगड्या मात्र दादांनो आजही तुमच्या नावाच्या आहेत. कपाळ तिचा आहे, कुंकू मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचा आहे. पाय तिचा आहे, पैंजण मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचा आहे. हात तिचे आहेत, हातातल्या बांगड्या मात्र दादांनो आजही तुमच्या नावाच्या आहेत. रक्त तिचं आहे, दूधही तिचंच आहे, पण पोरग मात्र दादांनो आजही तुमच्या नावाचा नाही. यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं, यापेक्षा स्त्रीनं आणखी काय करावं? मग कोणी म्हणतं मला शिवाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला संभाजी महाराज व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला प्रभू श्री राम व्हायचं आहे, कोणी म्हणतं मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हायचं आहे. तर त्यानं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, त्यानं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली ताई का आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली पत्नी का आली तो सीतेचा राम झाला, ज्याला बाईतली आई का आली ना तो जिजाऊचा शिवबा झाला, तो जिजाऊचा शिवबा झाला. खर तर शिवचरित्रातनं आणखीन एक गोष्ट घ्यायची, कुठलं माहितीये? जगाच्या पाठीवरती पहिला राजा होऊन गेला जो शूर होता, चारित्र्य संपन्न होता, पण त्याहीपेक्षा शिवरायांकडे एक अलौकिक गुण होता, तो म्हणजे शिवरायांना सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. व्यसन नाही, जगाच्या पाठीवरती सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणाऱ्यातली 20% लोक व्यसन करतात, आत्ता लिहून देतो, नाहीतर माझं पाकिट तुमच्या संस्थेला दान करतो. का हो? ज्या तोंडून आपण आई वडिलांचं नाव घेतो, ज्या तोंडून आपण शिवरायांचं नाव घेतो, ज्या तोंडून आपण मासाहेब जिजाऊंचं नाव घेतो, त्या तोंडून व्यसन करावं, पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये स्वतःचा घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. फक्त तिथं टाळ्या वाजवायच्या आणि परत घरात गेल्यावरती बाप सांगतो, जा जरा चुलीवरून सिगरेट पेटवून आण. पोरगा असे ते जणू काय ऑलिम्पिकची ज्योत घेऊन आले. काय संस्कार करतो आपण. आमच्या इथं कोल्हापूरला आजी बरं का, सोलापूरला एकदा कार्यक्रमाला गेल्यावरती एका माणसानं मला सहज विचारलं की दादा तू नेहमी सांगत असतोस की दारू बाद असते, दारू पिऊ नये, एका वाक्यात सांग दारू बाद असते, मी आजपासून सोडली. मी म्हणलं अजून मी तर काय घेत नाही. त्या म्हणलं सांग. म्हणलं 2 ग्लास आण. त्यानं 2 काचेचे ग्लास आणले. एका ग्लासमध्ये दारू टाकली, एका ग्लासमध्ये पाणी टाकलं आणि दोन्ही ग्लासमध्ये किड्या मुंग्या टाकल्या. दादांनो, ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या आणि ज्या ग्लासमध्ये पाणी होतं त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या जिवंत होत्या आणि ज्या ग्लासमध्ये दारू होती त्या ग्लासमधल्या किड्या मुंग्या मेल्या होत्या. म्हणजे ज्यात दारू होती त्या किड्या मुंग्या मेल्या आणि ज्यात पाणी होतं त्या किड्या मुंग्या जिवंत होत्या. मी म्हणलं बघ बाबा, दारू एवढी बाद असते की दारूमुळं हे जीवजंतू मरतात, किड्या मुंग्या मरतात. म्हणला मला समजलं. म्हणलो काय समजलं? म्हणलं एखादं जर बेनं सुधारलं. म्हणला दादा दारू पेणं हे किड्या मुंग्याचं काम नाही, म्हणला त्याला फक्त मर्दाचं काळीज लागतं. हात जोडलो त्याच्या. पण आमच्याकडे कोल्हापूरला आजी फार सुंदर असं म्हणते बरं का, शिवाजी महाराजांच्या काळातले मावळे होते नेमके कसे, तर ते सकाळी लवकर उठे, रणांगणात सुटे, तलवार तुटे पण माग नाही हटे. आताचे मावळे कसे आहेत? उशिरा उठे, दारूच्या अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण बेन माग नाही हटे. काय संस्कार घेतोय आपण. आज आमच्या पोरांचं आयुष्य कशात चाललंय माहितीये का? स्टेटस. इंस्टाग्रामला हिनं मला बघितलं नाही, घे कासरा कर आत्महत्या. हिचा मला रिप्लाय आला नाही, घे कासरा कर आत्महत्या. पोरांनो, आयुष्यात स्टेटस बनवू नका. आयुष्यात स्वतःच्या व्हॉट्सअपला स्टेटस ठेवत आयुष्य घालवू नका. आयुष्यात स्वतःचा असं स्टेटस निर्माण करा की लोकांनी तुमचं स्टेटस स्टेटसला ठेवलं पाहिजे. 350 वर्षापूर्वी या जगाच्या पाठीवरती असा एक राजा होऊन गेला, ज्या राजानं स्वतःचं स्टेटस निर्माण केलं. 350 वर्ष होऊन गेली, आज इथली माणसं स्वतःच्या स्टेटसला त्या माणसाचं स्टेटस ठेवतात, the name of Chhatrapati Shivaji Maharaj. असं काही करता येईल का आपल्याला? असं काही बनता येईल का? ताईनो, आज तुमच्या शाळेमध्ये सर दहावीला पहिला क्रमांक कुणाचा आहे? पहिला क्रमांक कुणाचा दहावीला? मुली बाजू घेते होय तर म्हणा की कुणाचा पहिला क्रमांक? कुणाचा आहे? मुलींचा. हे कार्यकर्ते गेलो कुठं?
आज सगळ्यात जास्त आमदार आहेत मुली. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? मुली. ह्यांनी फक्त कॉलेजच्या कट्ट्यावरती बसायचं, पिचकाऱ्या मारायच्या, नाहीतर कुठल्याच्या नेत्याच्या पाठीमागं की जय म्हणत फिरायचं. बरं, कानावरती की पडलं की या बेण्यानं जय म्हणायचंच. पुढं प्रेत चालल्या का अंत्ययात्रा चालल्या त्याचं काही नाही. म्हणजे बघा ना, आज सगळे युपी बिहारचे लोक इथे येऊन मोठी झाली, आमची लोक फक्त घरात बसले. पोरानं जर नाही शाळा शिकलात तर लक्षात ठेवा, देऊळगाव गुबे तुमच्या गावच्या 4-5 मुली एकत्र येणार आणि म्हणणार उद्या नवरा बघायला जायचा आहे. तुम्ही आपलं तुमचा भाऊ कुठं दारात रांगोळी बिंगोळी काढत असणार, तुम्ही आत बसायचं. तुमच्या गावच्या 4-5 मुली अशा सुटाफुटात येणार, गाडीतनं खाली उतरणार आणि आत येऊन बसणार. तुम्ही आतनं कांदन पोहे घेऊन बाहेर यायचं आणि बाहेर आल्यावरती या पहिला प्रश्न विचारणार, काय रे स्वयंपाक बिपाक जमतो का नाही? लेका होय म्हणला तर तुमची गाडी असं पुढे जाणार. जर नाही शाळा शिकला तर लक्षात ठेवा, तुमच्या इथं बैल बाजार भरतो का? बैल बाजार हा भरतो ना. त्या बैल बाजाराच्या शेजारी साहेब एक दिवस आपल्या पोरांचा बाजार भरावा लागणार आहे. MA BEd टोनगा ऐकणे आहे 50,000 रुपये, BA BEd 30,000 रुपये, 12वी नापास तसाच न्या, 10वी नापास खुट्ट्या सकट न्या. म्हणजे ते पूर्वी बैल देवाला सोडत होते माहितीये का, काही दिवसांनी जित्राप देवाला सोडायला लागणार आहेत. आमचे थोरले चिरंजीव भैरोबाला सोडण्यात येत आहेत, आशीर्वाद घेण्यासाठी यावं. असं का झालं हो? असं का झालं? कारण आपण शिक्षण घेत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात, तुम्हाला माहिती आहे, तुमच्या गावात एखादा तहसीलदार येतो, एखादा कलेक्टर येतो, कधीतरी बघा गावात मोठा अधिकारी आल्यावरती आपला बाप त्या तहसीलदाराच्या समोर हाताचे गडे घालून मान खाली घालून उभारलेला असतो. का उभारलेला असतो? का उभारलेला असतो? कधी प्रश्न पडलाय का हो? आपला बाप अधिकाऱ्याच्या समोर मान खाली घालून का उभारतो? याचं कारण बापाला आपल्या शिक्षण घेतलं नाही, आपल्या बापाला लिहिता येत नाही, लिहिता येत नाही, त्यामुळे आपल्या पोराला आपल्या बापाला वाचता येत नाही. शेतकऱ्यांच्या पोरानं शिक्षण फार महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे पोरग वाघिणीचं दूध पितं ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही. त्यासाठी पोरांनो शिक्षण घेतलं पाहिजे. आणि ताईंनो, माझं एक वाक्य घेऊन जावा, तुम्ही आयुष्यात मोठ्या नाही झालात तरी चालेल, तुम्ही आयुष्यात शाळा नाही शिकलात तरी चालेल, पण आयुष्यात अशी कुठलीच गोष्ट करू नका, आयुष्यात अशी कुठली गोष्ट करू नका की भगवंतासारख्या बापाला समाजामध्ये मान खाली घालून चालावं लागेल आणि परमेश्वरासारख्या माझ्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. एवढी गोष्ट करू नका.
कोणाचं प्रेम असतं हो? काय काय लागतं तुम्हाला? काय नाही. 400-500 कंपन्यांचे मालक व्हा, 400-500 लोक हाताखाली ठेवा. एक दिवस तुमच्या आईला तुमच्या बापाला गाडीमध्ये बसवा आणि कंपनीमध्ये तुमच्या घेऊन जावा. गेल्यावरती तुमच्या कंपनीचा वॉचमन तुमच्या आईला आणि बापाला बघून असा सल्यूट मारेल, तरी तुमच्या आईच्या आणि बापाच्या चेहऱ्यावरती आलेला आनंद ताईनो जगातला सगळ्यात मोठा आनंद असेल. त्या आनंदासाठी जगलं पाहिजे हो. कोणाचं प्रेम असतो तुमच्यावरती? मुलींवरती कोणाचं प्रेम असतं, आईचं का बापाचं? ऐकलंय बरं का, बापाचं म्हणल्यात. आणि पोरांनो तुमच्यावरती कोणाचं प्रेम असतं? आता अवघड झालं. म्हणजे मुलांवरती त्यांच्या आईचं प्रेम असतं आणि मुलीवरती त्यांच्या बापाचं प्रेम असतं. मग तुम्हाला माहितीये, ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं त्या आई वडिलांना आपण काय दृष्टीने बघतो? आज हिंदुस्थानातल्या तरुण पोरांचा सगळ्यात मोठा दुश्मन हा सक्का बाप झालाय. आज महाराष्ट्रातल्या पोरांना स्वतःचा बाप स्वतःचा दुश्मन वाटायला लागलाय. अरे अंगातलं बन्यान सुद्धा आपण आपल्या बापाच्या पैशानं घालतो रे. त्या बापाला आपण जाब विचारतो. अहो बघा ना, सगळ्यात जास्त कोणाचं प्रेम असतं ताईनो तुमच्यावरती? तुमच्या बापाचं प्रेम असतं. तुम्ही जन्मला ना तो बाप सांगतो, अख्ख्या गावाला पेढ वाटतो, लेक झाली बर का, लेक झाली, पेढ खाल्ल्याशिवाय जायचं ना, अख्ख्या गावाला सांगतो. आणि तुम्ही जन्माला आल्यावरती तुमच्या जन्मापासून तुमच्या लग्नापर्यंत प्लॅनिंग बाप त्यावेळी बघत असतो. घरी गेला ना बापाचं कधीतरी बनेल बघा, ते बनेल तुम्हाला फाटलेलं दिसतं का? माझ्या लेकीला आयुष्यात काहीच कमी पडता का म्हणा, यासाठी बाप स्वतःला झोकून देतो. आपण काय करतो? आपण त्या बापाला मान खाली घालायला लावतो, आपण त्या बापाच्या डोळ्यात पाणी आणतो. तुमचं लग्न ठरलं ना, बाप फर्निचरच्या दुकानात जातो, चांगली फर्निचर घ्यावं म्हणतो, माझ्या लेकीचं लग्न आहे बरं का. आणि ज्या दिवशी तुमचं लग्न ठरतं ना, पत्रिकेमध्ये तुमचं नाव टाकताना बापाच्या डोळ्यात पाणी येतं. का हो? आयुष्यभर घरात फिरलेली लेक आता जाणार असते, दगडाच्या पत्थर दिल असणारा बाप त्याच्या सुद्धा डोळ्यात पाणी येतं. दुसऱ्या दिवशी तुमचं लग्न असतं, सकाळी उठतो, फेटा बिटा घालतो, अख्ख्या गावाला सांगतो लेकीचं लग्न आहे बरं का, जेवल्याशिवाय जायचं ना. अख्ख्या गावाला सांगतो तुमचं लग्न ठरतं ना, तुमच्या चेहऱ्यावरती डोक्यावरती ज्या दिवशी अक्षरा पडतात त्या दिवशी बापाला बघायचं, आपला बाप कुठेतरी कोपऱ्यात उभारलेला असतो. का हो? माझी लेक जाणार ते सगळ्यात जास्त दुःख तुम्हाला तुमच्या बापाला होतं तुमच्यामुळं. तुम्ही ज्यावेळी जाता ना, जातावेळी तुमचा हात जावाई बापूच्या हातात देतो, बाप म्हणतो जावाई बापू हातावरच्या फोडाप्रमाणे सांभाळल्या बरं का जावाई बापू, माझ्या लेकीला तशीच सांभाळा बरं का. आणि तुमची गाडी जशी मंडपातनं बाहेर जाते, एकटा मंडपाच्या मागे जातो, डसा डसा रडतो, म्हणतो आयुष्यभर सांभाळलेली बाप गेली, आयुष्यभर सांभाळलेली संपत्ती गेली. काय कमवून घेतलं आपण जाता जाताना? एका बापाला मुलगी गेल्यावरती आयुष्य गेल्याचं फील होतं, आयुष्य गेल्याचा भास होतो. काय दिले बापांना आपल्याला? आपल्या बापांना आपल्याला जन्म दिलाय. आपल्या नावावरती, आपल्या नावाच्या पुढे आपल्या बापाचं नाव लागतं. लक्षात ठेवा, तुम्ही जन्माला आल्यावरती घेतला पहिला श्वास आणि तुम्ही जाताना सोडणारा शेवटचा श्वास हे फक्त तुमच्या आई आणि बापाचं देण आहे. एखाद्या मुलीचा वडील वारतो, तिचं लग्न झालेलं असतं, त्यावेळी बघायचं असं प्रेत ठेवलेलं असतं, त्या साईडला मुलगा बसलेला असतो. अख्खी भावकी कोणाची वाट बघत असते? कोणाची? अख्खी भावकी म्हणते थांबा अजून लेक यायची आहे, लेक यायची आहे, लेक यायची आहे. लेकीला गाडीत बसवलं जातं आणि सांगितलं जातं की बाई तुझ्या बाबाची तब्येत बिघडली. लेक येते, गाडी घरापाशी आल्यावरती गाडीतनं उतरताना लेकीला सांगितलं जातं की बाई तुझा बाबा नाही राहिला बरं का. अहो गाडीत उतरते लेक बाबा बाबा म्हणते, हंबरडा फोडते, पळत जाते, बापाच्या प्रेताला मिठी मारते आणि म्हणते बाबा उठणार एकदा, एकदा बाबा उठणार रे, मला बघणार रे बाबा, तुझी लेक आले बाबा उठ. नाही उठता बाप, नाही उठून बघत आपल्या लेकीला बाप. का हो? बाप गेला तर जगातली सगळ्यात मोठी संपत्ती गेली. ज्यांनी आई वडील कमवले. आयुष्यात माझ्या वडिलांचे जेव्हा PhD झाली, मी लहान होतो त्यावेळी वडिलांना मला, मी त्या सोहळ्याला सुद्धा उपस्थित होतो, माझ्या मते मी दुसरी तिसरीला होतो. बापांचा पप्पाचा माझा चेहरा पडला होता. मी बाबांना विचारलं की पप्पा तुमचा चेहरा का पडलाय? तर माझ्या वडील मला म्हणाले की बाबा आयुष्यात आज PhD holder झालोय, सगळं डॉक्टरेट मिळाले, पण आनंद दाखवायचा कुणाला? माझा बाप आज जिवंत नाही. आनंद दाखवायचा कुणाला? माझा बाप जिवंत नाही. कोणाला आनंद दाखवणार आहे हो? काय करणार आहे? तुम्हाला माहित आहे डॉक्टर विठ्ठल लहाने नावाचे डॉक्टर प्लास्टिक सर्जन आहेत. डॉक्टर विठ्ठल लहाने यांची मुलाखत एकदा चालू होती आणि विठ्ठल लहानेंनी सांगता सांगता सांगितलं की माझ्या आईनं मला एकदा सांगितलेलं की बाबा शेजारच्या आईकडून एक चांगलं लुगडं घेऊन ये. मी गेलो, शेजारच्या आईकडून लुगडं आणलं आणि मी माझ्या आईला दिलं. आई गेली समारंभात कार्यक्रम करून माघारी आली. आल्यावरती आईला विचारलं, आई शेजारच्या काकूचं तू चांगलं लुगडं का आणायला सांगितलं? तरी विठ्ठल लहानेंची आई विठ्ठल लहानेंना म्हणाली, विठ्ठल माझ्याकडे आपल्या घरात एकही चांगलं घालायला साडी नाही, चांगली साडी नाही, यासाठी शेजारच्या आईकडनं तुला साडी आणायला सांगितले. त्या दिवशी विठ्ठल लहानेंनी ठरवलं की आयुष्यात इतका मोठा होईल, आयुष्यात इतका मोठा होईन की माझी आई रोज नवीन साडी घालेल. आज Vitthal Lahane doctor plastic surgeon आहेत, रोज नवीन साडी आपल्या आईला देऊ शकतात, एवढी त्यांनी संपत्ती कमवली. लातूरला त्यांचा दवाखाना आहे. शेवटी सर असं म्हणतात की एके दिवशी मी एका समारंभात गेलो होतो आणि गेल्यावरती एक मुलगी दिसली, तिचे दोन्ही ओठ फाटले होते. तिच्या वडिलांना मी जाऊन विचारलं की बाबा तुम्ही या मुलगीचं तुमच्या शस्त्रक्रिया का करत नाही, हिचे ओठ फाटले ते ओठ तुम्ही का जोडत नाही, प्लास्टिक सर्जरी का करत नाही? तर विठ्ठल लहानेंना तिचे वडील म्हणाले त्या मुलीचे की विठ्ठल साहेब ती मोठ्या लोकांची कामं, त्यासाठी पैसे लागतात. विठ्ठल लहानेंना वाटलं माझ्या आयुष्यातला मला फक्त एक तास द्यायचा आहे, एका तासात या मुलीचे ओठ जोडून येतील आणि तिचं आयुष्य चांगलं होईल, तिचं लग्न चांगलं होईल. विठ्ठल लहाने दुसऱ्या दिवशी त्या मुलीला बोलवून घेतात आणि तिचं ऑपरेशन करतात बिन पैसे घेता. तिचे दोन्ही ओठ जुळतात आणि एक महिन्याने त्या मुलीचं लग्न ठरतं. त्या मुलीचा बाप पेढे घेऊन विठ्ठल लहानेंकडे येतात आणि विठ्ठल लहानेच्या हातात पेढे देतात आणि सांगतात, विठ्ठल लहानेंना माझ्या लेकीचं लग्न ठरलं बरं का. त्या दिवशी एका हातात पेढा आणि दुसऱ्या हातात आयुष्यभर कमवलेली विठ्ठल लहानेंनी संपत्ती होती. एका पेढ्या पुढे आयुष्यभर कमवलेली संपत्ती ती कुजी वाटत होती. त्या दिवशी विठ्ठल लहानेंनी ठरवलं, आयुष्यात इतका मोठा होईल की रोज 5 तरी पेढे असे कमवेन. आज विठ्ठल लहानेंच्या दवाखान्यात दररोज 5 ऑपरेशन मोफत होतात प्लास्टिक सर्जरीचे, फक्त आई आणि बापाच्या नावानं. विठ्ठल लहाने एकदा म्हणतात की मी माझे वडील एकदा असे चालले होते हवेत चालल्यावर. मी वडिलांना विचारलं की बाबा असा हवेत का चालता? तर विठ्ठल लहानेचे वडील विठ्ठल लहानेंना म्हणतात, अरे पद्मश्री तात्याराव लहाने आणि प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहानेचा बाप आहे, हवेत चालणार नाही तर काय चालणार? आपल्या बापानं आपल्यासाठी हवेत चाललं पाहिजे, आपल्या बापानं आपल्यासाठी अभिमानानं स्वाभिमानानं जगलं पाहिजे. यासाठी पोरांना आपण काहीतरी केलं पाहिजे. नाविन्य प्रत्येकात असतं. इथं बसल्या प्रत्येक पोरांमध्ये नाविन्य आहे. ऐश्वर्यासारखा ठुमका लता दिदीला कधीच देता येत नव्हता. लता दिदीसारखं गाणं अमिताभ बच्चनला कधीच म्हणता येणार नाही आणि अमिताभ बच्चन सारखा अभिनय तुम्हाला आम्हाला करता येणार नाही. तुम्ही 1 तास सांगा, मी 2 तास बोलतो. कोण म्हणलं जाता येतं आमच्या इथं कुस्तीचा आखाडा, एखादी कुस्ती खेळून जावा, ते माझ्यानं जमणार नाही. प्रत्येकात काहीतरी नाविन्य आहे. आमची एकदा पोरांना अशी बॅच भरली होती पोरांनो, आणि बॅच मध्ये आमचे सर आले आणि सरांनी मला विचारलं की सुदर्शन तुला काय व्हायचं आहे? मी म्हणलो सर मला डॉक्टर व्हायचं आहे. आदेश तुला? मला वकील व्हायचं आहे. सुमित तुला? मला इंजिनियर व्हायचं आहे. मागच्या बाकावरती एक पोरग बसलेलं, बोबडं होतं ते. सर त्याला म्हणाले, बाळ तुला काय व्हायचं आहे? तर ते पोरग ताडकरला उठलं, म्हणलं चल मला मार्केटिंग मध्ये करिअर करायचं आहे. र बोलता येत नव्हतं, बोबडं होतं ते. सर म्हणलं डोंबलाचं तुला र बोलता येत ना, दुसरं काहीतरी कर. उठलं, हे म्हणलं केलं तर मार्केटिंग मध्ये करिअर करणार, शाळा शिकणार नाही म्हणला. सर म्हणलं तुला काय करायचं ते कर. दुसऱ्या दिवशी आले, सरांनी प्रत्येकाला 100-100 रामायणाच्या प्रती दिला आणि सर म्हणले की प्रत्येकानं एका आठवड्यात 100-100 रामायणाच्या प्रती विकायच्या, बघू कोणामध्ये किती मार्केटिंगचं टॅलेंट जास्त आहे. आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं चालणारी पोरं 100 प्रती सहज विकू. एक आठवडा फिरलो, परत असं येऊन बसलो. सरांनी विचारलं, सुदर्शन तुझ्या किती प्रती विकल्या गेल्या? मी म्हटलो सर 20. आदेश तुझ्या 25, सुमित तुझ्या 30. 50 प्रतीच्या वर एकाची प्रती विकली गेली नव्हती. मागच्या बाकावरती जे बोबड बोलणार पोरग होतं, सर त्याच्यापाशी गेले, म्हणले बाळ तुझ्या प्रती किती विकल्या गेल्या? तर ते पोरग तारकनं उठलं, म्हणलं सर 100च्या 100 प्रती विकल्या गेल्या. सरांनी डोक्याला हात लावला. सर म्हणले काय केलंस? काय नाही, चल लोकांच्या दालात जायचं. बर मग काय नाही सर, लोकांच्या दालात गेलो, उभा राहिलो, बेल वाजवली, बेल वाजवली की लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की त्यांच्या हातात ठेवायचं रामायण आणि म्हणायचं रामायण विकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून दाखवू नको, तुझं रामायण विकत घेतो.
बोबडं बोलणे स्ट्रेंथ आहे का विकनेस आहे? तो विकनेस होता, तो त्या पोरांनी शोधला आणि स्वतःची ताकद बनवली. पण आता आपण बोबडं बोलून चालणार नाही, आपण आपल्या अंगातले गुण. नाहीतर मी एका ठिकाणी असंच सांगितलं आणि काय झालं माहितीये का की सरांनी एका पोराला विचारलं की बाबा ह्याला इलेक्ट्रिसिटी असा शब्द दिला फळ्यावरती आणि सर म्हणतात याला इलेक्ट्रिसिटी म्हणतात. ते पोरग म्हणलं नाही इलेक्ट्रिसिटी. सर म्हणले अरे इलेक्ट्रिसिटी नाही इलेक्ट्रिसिटी. पोरग म्हणलं नाही इलेक्ट्रिसिटी. ती इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी अर्धा तास चालू झालं. सर शेवटी ह्याच्या वैतागून इलेक्ट्रिसिटी म्हणायला लागलं. आता शिक्षक म्हणल्यावरती बापाला बोलवून घेतलं. बापाला विचारलं काय हो पोरगाला सांगायला लागलं याला म्हणतात इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी, पोरग म्हणते ना इलेक्ट्रिसिटी. बाप जवळ आला आणि सरांच्या कानात म्हणला साहेब ह्याची बाहेर फक्त कुठं पब्लिक टीटी तेवढं करू नका. सरांना वाटलं बहुतेक यांच्या घरात टीटीचे इंजेक्शन जास्त झाले ती. शेवटी सरांनी आजोबाला बोलवलं. आजोबाला सांगितलं की नातू म्हणतो इलेक्ट्रिसिटी, पोरगा म्हणतो पब्लिसिटी. आजोबानं सराला बोलवून घेतलं आणि सरांना सांगितलं साहेब बाहेर या गोष्टीची त्यांच्या मेंदूची थोडी कॅपॅसिटी आहे, ते जगाला काही सांगू नका. म्हणजे सांगणं समज मध्ये फरक झाला की घोळ होतो. पोरांनो आयुष्यात काही शिका अगर न शिका, आयुष्यात अनेक लोक म्हणतात की मोठं व्हायचं असेल तर काय करावं लागतं, जिद्द लागते, चिकाटी लागते, मेहनत लागते, त्यावेळी मोठा होतं, मोठा उद्योजक होता येतं. काही लागत नाही यातली कुठली गोष्ट. आयुष्यात मोठं होण्यासाठी काय लागतं माहितीये? आयुष्यात दोन गोष्टी पाहिजेत मोठं होण्यासाठी. पहिली गोष्ट ती म्हणजे आयुष्यात बँकेत गेल्यावरती पैसे काढण्याची स्लिप कुठल्याही पहिल्यांदा कळालं पाहिजे. आमचे पोरं बँकेत गेल्यावरती म्हणतात पैसे काढायची स्लिप पांढरी का पिवळी, इथनं आमचं चालू होतं. आणि दुसरी गोष्ट आपल्या पैशाचं आपला फायनान्शियल मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. तुम्हाला मोठं व्हायचं आहे, आयुष्यात मोठं घडायचं आहे तर स्वतःचं मॅनेजमेंट स्वतः करायला शिका. जगात आईसारखे मॅनेजमेंट कोणी करत नाही बरं का. जगात अनेक सीए झाले पण आईसारखे मॅनेजमेंट कोणालाच जमत नाही, ती तुमची आईच करू शकते. आणि लक्षात ठेवा, नोकरी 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 नोकरीच्या मागे लागू नका. उद्योगात त्या, व्यवसाय त्या. नाहीतर आमच्या इथं नगरला बाग आहे आणि नगरला बागेमध्ये एक क्लर्कची जागा भरायची होती. किती भरायची होती? किती भरायची होती? आणि एका क्लर्कच्या जागेसाठी 1000 पोरांनी ऍप्लिकेशन केलं. किती पोरांनी केलं? स्वाभिमान शून्य पिढी जन्माला आली. एका पोराचं सिलेक्शन झालं, त्याला अपॉइंटमेंट लेटर हातात मिळणार तोपर्यंत बागेतला शिपाई पळत आला, म्हणला साहेब आत्ताच बागेतलं गोरीला माकड मेलंय, त्यामुळे आपण याला नोकरी काय देऊ शकत नाही. स्वाभिमान शून्य पिढी. त्या पोरानं त्या साहेबाचे पाय धरले, म्हणला साहेब हातात आलेली अशी नोकरी काढून घेऊ नका, वाटेल ते करायला तयार आहे. साहेब म्हणले हे बघ बागेतला गोरीला माकड मेले, जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत तू रोज यायचं, गोरिलाची कपडे घालायचे आणि पिंजरा जाऊन उभा राहायचं. म्हणला पगार पगार म्हणला क्लर्कचा, मग मला गोरीला तर गोरीला म्हणला. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला आली. ते बेन रोज यायचं, गोरिलाची कपडे घालायची, पिंजऱ्यात जाऊन उभा राहायचं. ही बारकी पोरं जायची त्याला खायला टाकायची. बरं आहे म्हणला, पगार पण चालू आणि डेली अलाउन्स पण चालू आहे म्हणला.
एकदा बारकी पोरं त्याला खायला टाकता टाकता चॉकलेट टाकायला लागली आणि हे पोरग उड्या मारायला लागलं, अस्वलाचे कपडे घातलेले, आणि उड्या मारता मारता हे बेन चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं. आता म्हणलं जीव महत्वाचा आहे पैशापेक्षा, जीव महत्वाचा म्हणून जोर जोर ओरडायला लागलं. ह्याच्या वरडण्याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला, चौतळण्याच्या अंगावरती आला आणि याच्या हातावरती हात ठेवून म्हटला, लेका वरडू नको नाहीतर दोघाची बी नोकरी जाईल. परत कळालं वाघाच्या भूमिकेत MSc झालेलं होतं आणि अस्वलाच्या भूमिकेत BSc झालेलं होतं. काय संस्कार करतोय आपण, कुठल्या प्रकारची पिढी निर्माण करतोय? किती आई वडील आहेत ज्यांनी आपल्या पोरांना शिवाजी संभाजी महाराज शिकवले? तो नाही शिकवत आपल्या पोरांना आई वडील. दादानो, माझ्या वडिलांचं एक 40 लाखाचं घर आहे बरं का साहेब, मी माझा मोठेपणा सांगत नाही, पण दादानो मी जन्मल्यापासून आतापर्यंत आयुष्यात घरात टीव्ही बघितलेला नाही. माझ्या घरी कधी या, माझ्या घरी टीव्ही नाही. माझ्या वडिलांनी आतापर्यंत घरात टीव्हीच बसवला नाही. माझ्या वडिलांनी 40,000चा टीव्ही बसवला नाही, पण माझ्या वडिलांनी माझ्या घरात 40,000ची शिवाजी महाराजांची संभाजी महाराजांची पुस्तकं मात्र जरूर आणून ठेवलेत. आपण आपल्या पोराच्या वाढदिवसाला बंदूक घेऊन जातो, त्यातनं पोरगा असं बापाला मारल्याचं नाटक करतोय, त्यातनं बाप असं मेल्याचं नाटक करतोय, त्यातनं आईला हसायला येतोय. कुठल्या संस्कृतीकडे चाललोय आपण, काय पेरतोय आपण? तुम्हाला वाटतं तुमच्या पोटी शिवाजी राजे संभाजी राजे जन्माला यावेत तर आयुष्यात काहीतरी आपण केलं पाहिजे. गेली पाऊण तास झालं मी बोलतोय साहेब, मला पण पुढे जायचं आहे बार्शीला. शेवटची एक 2 मिनिटं तुमची घेऊ, शेवटची 2 मिनिटं फक्त. मला पण माहित आहे आता सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तिथं चिकने चिकने चेहरे डान्स करणार, आमच्यासारखा ओबड दोबड चेहरा कशाला बघावा, अत्याचार कशाला करावा, तरी पण 2 मिनिटं घेतो तुमची. पोरांनो, आज सगळ्यात जास्त आपल्या जर कुठली संकट असेल तर ते आत्महत्येचं संकट आहे. महाराष्ट्रातल्या तरुण पोरांना झालंय काय, तो सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कोण सोडून गेली घे कचरा कर आत्महत्या, कोण मेसेज नाही रिप्लाय दिला घे कचरा कर आत्महत्या. बेन्या आत्महत्या कर, मी काय सांगतोय, आत्महत्या कर, कार्यक्रम सुटल्यानंतर कर, पण करताना एकदा तरी आपल्या आई बापाला आठव, करताना एकदा तरी ज्या संभाजी महाराजांनी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत चामडी सोलून घेतली त्या संभाजी महाराजांना एकदा आठव आणि मग आत्महत्या कर. अहो शिवाजी राजे एवढे मोठे राजे होते, त्यांच्या सुद्धा वाटेला तह आला, पण राजा डगमगला नाही. तहात महाराजांनी 23 किल्ले बहाल केले, महाराजांकडे फक्त 16 किल्ले राहिले. 9 वर्षांनी महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक शके नोंद आहे की महाराजांकडे 365 किल्ल्यांचं साम्राज्य आहे.
सगळं संपलं होतं. सगळं म्हणलं सगळं संपलंय, काही नाही यांच्याकडं. पण महाराजांना माहिती होतं राखेतून पेटून कसं उठावं आणि साम्राज्य परत नव्यानं कसं निर्माण करावं. असं करता येईल का? जाता जाता एवढंच सांगतो, एक कवी मित्र एके ठिकाणी म्हणतो, रक्त सुद्धा रडलं होतं, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, रक्त सुद्धा रडलं होतं माझा राजा गेल्यावर, थकला नाही कधीच तो अनेक युद्ध केल्यावर. जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, जखमा सुद्धा म्हणत होत्या थांब राजा थोडं, हातात होती ढाल आणि पळत होतं घोड. अरे छत्रपती शिवरायांचा आदर्श घेऊन एकदा डोळे झाक आणि तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक, तुझ्या मार्गात आलेली संकट कापून टाक. हर हर महादेव आवाज सुटला, हर हर महादेव आवाज सुटला, मुघलांच्या कपाळी घाम फुटला, मराठ्यांच्या झळकल्या चमकत्या तलवारी, मुघल पळती माघारी. महाराज अजून तुम्ही 10 वर्ष जगला असता तर मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता, मुघलांनी सुद्धा कपाळावरती भगवाच लावला असता. एक वाक्य कायम लक्षात ठेवा, भगवा म्हणजे काय आमच्या पोरांना समजलं पाहिजे. आपण म्हणतो माझ्या अंगातलं रक्त भगवा आहे महाराजांचं. भगवा म्हणजे काय पोरांनो? भगवा म्हणजे रंगसंगती असं सांगते की भगवा, भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा म्हणजे वासनारहित. या तीन शब्दांचा अर्थ म्हणजे भगवा. हा भगवा प्रभू श्रीरामांचा, हा भगवा माझ्या वारकऱ्यांचा, हा भगवा माझ्या धारकऱ्यांचा, हा भगवा निष्ठेचा, त्यागाचा आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा भगवा तुमचा आणि माझा. हा विचार मनात साठवून आपल्या आई वडिलांना आदर्श मानून तुमच्या गावातून अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक होतील असा आशावाद व्यक्त करतो. पुढच्या कार्यक्रमाला एखादा कलेक्टरच्या सत्काराला मी येईल एवढी तुमच्याकडून आश्वासन घेतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.